आज आपण अगदी मऊसूत असे मऊसर तिळाचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक कप हे गावरान तीळ घेतलेले आहेत. गावरान तीळ म्हणजे थोडे असे मातकट रंगाचे असतात, ते तीळ मी इथे वापरलेले आहेत. या तिळाऐवजी तुम्ही पॉलिशचे तीळ वापरले तरीसुद्धा चालू शकेल. आता आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि दहा ते बारा मिनटं तीळ अगदी छान असे खरपूस भाजून घ्यायचे. आता तीळ आपले व्यवस्थित भाजलेत की नाही हे कसं ओळखायचं, तर तीळ आपले थोडे भाजू लागले की छान असे चटचट उडू लागतात, म्हणजे समजायचं की आपले तीळ व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. तर आता इथे पहा दहा मिनटं झाली आहेत, गॅस इथे मंद आचेवर आहेत आणि इथे पहा हे तीळ असे छान असे चटचट उडू लागलेले आहेत, म्हणजे आपले तीळ हे व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता एका ताटामध्ये मी हे तीळ काढून घेतलेले आहेत आणि आता इथे अर्धा कप मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर एक कप तिळासाठी इथे मी अर्धा कप शेंगदाणे वापरलेले आहेत. आता शेंगदाणेसुद्धा आपल्याला हलके असे थोडेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, अगदी खूप जास्त काळपट करायचे नाहीत. तर इथे पहा गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचे आहेत आणि शेंगदाणेसुद्धा छान असे मी इथे भाजून घेतलेले आहेत आणि एका ताटामध्ये काढून घेतलेत. आता एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे आणि आता इथे तीळ हे थोडे थंड झाल्यावर इथे मी हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. खूप जास्त अगदी बारीक ह्याचं मिश्रण करायचं नाही आहे, थोडं हलकं आपल्याला हे जाडसरच असं ठेवायचं आहे. तर इथे पहा हे तीळ मी इथे मिक्सरला वाटून घेतलेले आहेत, एका ताटामध्ये काढून घेतले आणि त्यानंतर आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते त्याच्या साली काढल्या आणि शेंगदाणेसुद्धा फक्त पल्स मोडवर असे फिरवून घेतलेले आहेत. अगदी याचा बारीक असा कूट करायचा नाही आहे. हे पहा असे जाडसर असे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. तर आता आपले तीळ आणि शेंगदाणे वाटून झालेले आहेत. आता आपण गूळ शिजवून घेऊया. तर इथे पहा एक कप तिळासाठी मी इथे एक कप गूळ वापरलेला आहे. ह्यापेक्षा थोडं तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर थोडा जास्त गूळ घातला तरीसुद्धा चालू शकेल. आता यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. गॅस इथे आपला अगदी लो फ्लेमवर आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त आपल्याला गूळ हा वितळवून घ्यायचा आहे, थोडासा हलका शिजवून घ्यायचा आहे. अगदी दोन चमचे इतकं मी पाणी घातलेलं आहे आणि छान असे हे मिश्रण आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर इथे पहा या गुळाच्या सगळ्या व्यवस्थित अशा गाठी सगळ्या मोडलेल्या आहेत. छान असा आपला गूळ हा वितळलेला आहे. आता ह्यानंतर फक्त आपल्याला एखाद मिनिट इतकं गूळ शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पहा ह्याच्यावर असे थोडेसे बुडबुडे आले म्हणजे आपला गूळ हा व्यवस्थित शिजलेला आहे, ह्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. आता ह्यानंतर जे आपण तीळ वाटून घेतले होते, शेंगदाणे वाटून घेतले होते ते सगळे मी ह्यामध्ये घातलेले आहेत. थोडीशी वेलची पूड घालायची आणि दोन चमचे भाजलेल्या तिळापैकी मी बाजूला काढून ठेवले होते ते तीळ ह्यामध्ये घातलेले आहेत. आता सगळं मिश्रण छान असं चमच्याने इथे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस इथे आपला अगदी मंद आचेवर मी ठेवलेला आहे. हे पहा, छान असं सगळं मिश्रण आपलं एकजीव झालेलं आहे आणि व्यवस्थित असं चमच्याने आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. मिश्रणाने अशी कढई सोडली म्हणजे आपलं हे व्यवस्थित लाडवासाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर एका ताटामध्ये मी हे मिश्रण काढून घेतलं. थोडं हलकं थंड होऊ द्यायचं आहे आणि कोमट झाल्यावर हाताला थोडंसं असं तूप लावून आपल्याला हे लाडू अगदी बराबर करून घ्यायचे आहेत. गरम असतानाच करू नका, थोडे हलकं कोमट मिश्रण झालं की असे लाडू आपल्याला हे करून घ्यायचे आहे. एकदम पण हे मिश्रण गार होऊ द्यायचं नाही, कोमट असतानाच आपल्याला हे लाडू करून घ्यायचे आहेत. अजिबात हाताला वगैरे चटके लागत नाहीत आणि अगदी भराभर असे हे लाडू करून होतात. तर इथे पहा, हे सगळे लाडू मी असे करून घेते. अगदी छान मऊसूत असे हे लाडू तयार होतात. हे पहा, सगळे लाडू मी अशा प्रकारे करून घेतलेत आणि मस्त असे तिळाचे आपले मऊसूत लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू अगदी लहानांपासून वयोवृद्ध आजी आजोबा असतील तरीसुद्धा खाऊ शकतात, इतके छान अगदी मऊसर असे हे लाडू होतात. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा सोप्या प्रकारे हे लाडू करून पहा आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.